नवरात्रा पोटी निराकार मागे न ज्ञानपुत्रा धरीन सद्भावे अंतरीच्या मुद्रा दंभ सासऱ्या सांडी नको पात्रा. महिला मंडळ भरपूर आहे बरं का मावशी. आम्ही रोज कार्यक्रमाला बाहेर फिरत असतो. एक एप्रिल पासून रोज कार्यक्रम करतोय मावशी, एक एप्रिल पासून. आणि बी एक दिवस बी खाडा पडला नाही. हा हा, रात्री तिकडं कराडला होतो, आज इथं, उद्या आणि तिकडं डडडे. काही महाराज लोकांचा पटा पडला, पण अनेक माझा पटा पडला ना. हा खरा का नाही भाऊजी? हा तरी म्हणलं कस काय तुमची पापणी खाली पडत नाही की. असू द्या असू द्या असू द्या. बघा नेत्रसुख तरी काय त्याला असतं. हसत जावा मावशी जरा मन मोकळ. तसं धरून आणून आणून बसवले आणि बसायचं नाही, फ्रेश हसायचं. तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, आज आपण आहे उद्या आहे नाही आहे का नाही हे देखील आपल्याला माहित नाही. जोपर्यंत आहे तोपर्यंत जीवनाचा आनंद घ्यायचा, मस्त राहायचं. काय मावशी बघायला हे करून लई बाय एक एक बघते त्याच्यात, काही बी म्हणा, किती बी उड्या मारा, बाई काही हसत नाही एक एक लईच. तेवढं हम्म आता हसल्या बघा. हा शिंदळवाडीतल्या बाया तशा चांगल्या आहेत. हा हम्म मावशी आम्ही रोज कार्यक्रमाला बाहेर फिरत असतो. कुठं पण गेलं तर पुरुषापेक्षा दहा तरी टक्के आमच्या माता माऊलीची संख्या जास्त असते धार्मिक कार्यक्रमाला. कुठं बी जावा महिला मंडळाची संख्या जास्त असते. याचं कारण आहे मावशी साठ टक्के आरक्षण
महिलांना
महिलांना. कुठं बी जाऊ द्या महिला मंडळच जास्त, म्हणून सर्व महिला मंडळांनी जोगा वाढायचा. ज्यांच्यापाशी असेल त्यांनीच, कोणाला सुट्टी नाही. ज्यांच्यापाशी नसेल त्यांनी शेजाराने कोण उसना घेऊन वाढायचा, पण जोगवा वाढायचा. जर मावशी जोगवा वाढला नाही उद्या सकाळी डोक्यात वा होते आलं. पुरुष मंडळ सुट्टीच नाही. देवाचा बी न्याय आहे, घेशी तेव्हा ऐसा असशी उदार.
देशी उदार.
एका हातानं धर्म केला तर दोन्ही हाताला देणारा तो परमेश्वर आहे. म्हणून सगळ्यांनी जोगवा वाढायचा. पाऊस बिऊस येत नाही वरी बघू नका. हा इकडे यार पिंट्या ये, हात बी लावत नाही आता, इकडे या. गब्बड आहे गब्बड आला, ये ये. कसा आहे माझा वाघ. असं हे असं धर, एका कडकून तास धर हो, सुट्टी देऊ नको कोणाला हो. आणि पुन्हा इकडे बघ माझ्याकडे, पुन्हा माझ्याकडे जी. हा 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 जा एका कडकून धर इकडून मावशीकडून जा तिकडे बावजीकडे जा आधी. खंडेराया माझी जिंदगी तुझ्या नावावर, मल्लू देवा माझी जिंदगी.
खंडेराया माझी जिंदगी तुझ्या नावावर, देवा माझी जिंदगी तुझ्या नावावर.
जीवा जीव आहे तोवर, जीवा आहे तो वर कलियुगाचा पाहुणा, कलियुगाचा पाहुणा मी असे मी गरीब.
खंडेराया माझी जिंदगी तुझ्या नावावर, गुरुदेवा माझी जिंदगी तुझ्या नावावर. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
एवढा हा काळ माझा जिवंतपणाचा, घडीभरचा भरोसा नाही क्षणाचा.
गडीवरचा भरोसा नाही जनाचा, गडीवरचा भरोसा नाही जनाचा.
तू देवा करा मी तुझी सेवा, जे काही मिळविलं, जे काही मिळविलं मी
तुझ्यासाठी बाब खंडेराया माझी जिंदगी तुझ्या नावावर, गुरुदेवा माझी जिंदगी तुझ्या नावावर. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
स्वर्गाची सुंदरी मी बघू म्हाळसाबाई, आणि सावळी गोरी
म्हाळसा बानुवरी जीव त्याचा सारखा, म्हाळसा बानुवरी जीव त्याचा सारखा. मल्हारी बाईचा लाडका, मल्हारी बाईचा लाडका,
बायकाचा लाडका.
री बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, मल्हारी बानुबाईचा लाडका.
आई राजा
उदे उदे
पूर्ण बोधाची भरीन मी परडी, आशा तृष्णेच्या पाडी नदरडी. मनोविकार करीन कुरवंडी, आणि अद्भुत रसाची भरीन मी दुरडी. की मग उठा लवकरी करा तयारी, झुंपू बैलगाडी. की मग आलय मनी सांगते धनी तुमची मी राणी. कुलदैवत आपलं मान, आ कुलदैवत आपलं मान, पाहू मल्हारी मलुखान.
कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुखा, कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुखा. हे उठा लवकरी करा तयारी, झुंपू बैल जोडी, मग आले अमणी सांगते धनी तुमची मी राणी.
दोन तीन चार.
कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुखा, कुलदैवत आपलं पाहू मल्हारी मलुका, कुलदैवत आपलं पाहू मल्हारी मलुका.
आई राजा.
उदे उदे उदे.
चला आता लक्ष देऊन मला आवर्जून तुम्हाला एक गोष्ट अशी सांगावी वाटते. उठला आत्या, चला ऐका, आता काम असेल त्यांना, माझ्याकडे बघा. पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या, पाणी द्या. हा सर देऊ द्या. चला मला माझ्याकडे आवर मला आवर्जून तुम्हाला सांगावं वाटतं की दोन हजार बघितलं आपण, चार बघितलं, दहा बघितलं, बारा बघितलं, चौदा बघितलं, तेरा बघितलं, वीस बघितलं, बावीस बघितलं, चोवीस पण बघतोय. पण चोवीस ना वेगळी संधी दिली बाबा आपल्याला. काय संधी दिली हो मावशी? काय संधी दिली? हाफ तिकिटाची दिली. काय संधी दिली दोन हजार चोवीस ला? काय संधी दिली? दोन दोन दिवाळ्या साजऱ्या करायला मिळाल्या आपल्याला. आपण जी एक साजरी करतो ती एक दिवाळी, आणि दुसरी दिवाळी म्हणजे बावीस जानेवारी ही दुसरी दिवाळी. पाचशे वर्षापासून मनातली इच्छा होती, मनातली खलसा होती अयोध्येमध्ये श्री रामचंद्र प्रभू विराजमान व्हावे. मला आवर्जून तुम्हाला सांगावं वाटतं, रामप्रभू होते त्यावेळेस त्यांनी चौदा वर्षाचा वनवास भोगला, पण कलियुगामध्ये पाचशे वर्ष त्यांना झोपडीत राहावं लागलं आणि खऱ्या अर्थानं दोन हजार चोवीस मध्ये महालामध्ये गेले. ही इच्छा होती मनातली, ही पूर्ण झाली. आजपर्यंत एकच इच्छा होती. काय इच्छा होती वो? मेरे झोपडी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
चला टाळी वाजवा मावशी एकदा. आता माझ्या पाठीमाग महिला मंडळ म्हणायचं, हा म्हणा मावशी. आता कीर्तनात बी तुम्ही काही म्हणलं नाही, आता भारुडात तरी म्हणा थोडं. राम आएंगे आएंगे राम आएंगे. मावशी तुम्हाला मोदीचे दोन हजार रुपये येत नाहीत काय? म्हणा की मग. राम आएंगे आएंगे राम आएंगे. वा वा वा, शिंदाळवाडीतल्या बाया म्हणतात चांगले. आता म्हणा राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम. काय म्हणते ते बाया? राम आएंगे आएंगे राम वा वा वा.
के भाग खुल जाएंगे राम आएंगे, मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे राम आएंगे.
खऱ्या अर्थाने ही इच्छा पूर्ण झाली, पण आता मला एकच म्हणावं वाटतं. काय म्हणावं वाटतं? हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा क्या बोलेगा? तेव्हा ती म्हणते मी जय मसोबा बोलेगा. म्हणा सगळ्याचा जोरदार आवाज आला पाहिजे. मेरे भारत का बच्चा बच्चा,
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम है श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
जय श्रीराम,
जय श्री राम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय जय श्री राम, जय जय श्री राम.
ठेवा. ते राहिले की राहिले राहिले. अण्णा अण्णा तिकडच गेलं का रे देवा? तिकडच गेले. ही खऱ्या अर्थाने इच्छा होती, ही पूर्ण झाली. या आता आपल्या आपल्या भारुडाकडे. आता साजनी झाले मी निसंग, आता साजनी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडिला संग. प्रशांत महाराज गोडके बलसूरकर उपस्थित झाले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. वा, काय टाळ्या वाजवायला जरा मस्त जोरदार आवाज. विक्रम टेळे यांच्याकडून सुद्धा गाव दाबा का वा वा दाब्यात भारूड केले की राव, आले आले काही का असणार, त्यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस. Thank you. हा thank you
Sanjay Bhusare Ladwanti यांच्याकडून दोनशे रुपये धन्यवाद. वामन गरड शंभर रुपये धन्यवाद. दिगंबर नवरे शंभर रुपये धन्यवाद. वामन मोरे एकशे एक रुपये धन्यवाद. ज्यांना बक्षीस द्यायचे त्यांनी माहिती संपर्क करावा. धन्यवाद.
thank you thank you.
या आता साजनी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग, काम क्रोध हे जोडियले मान, आणि केला मोकळा मार्ग हा सुरंग.
वा
सीमा सीमा ग सीमा सीमा दारी आली ग ना येरमाळ्याला जाऊ.
येरमाळ्याला जाऊ चल येसू येसू नाचून, शिमा शिमा ग शिमा शिमा दारी आली राना, येरमाळ्याला जाऊ चल येसू येसू नाचून, येरमाळ्याला जाऊ चल येसू येसू नाचून.
सीमा सीमा ग सीमा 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 दारी आली ग ना येरमाळ्याला जाऊ. आईचा
जोगवा जोगवा मागे आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे. उठे
चहा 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 चहा
देवा
चहा
दिला जाईल देवा, दिला जाईल,
चहा नसला तर वडापाव बी चालेल.
ते पण दिला जाईल देवा. देवा ह्या गावात आपलं पहिलं वार आहे.
हा चल बोल.
देवा एक कोड विचारू का?
हा तुझं जर काही घोडा असला तर सोड मेन रोडला.
देवा
तुझं जर काही घोडा असला तर सोड मेन रोडला, म्हणजे जाते तुळजापूरला.
देवा गोड नाही, कोड कोड, हा कोड, हा खरंय खरंय.
हा घोडा नाही घोडा होय. लवकर लवकर विचार, देवाचा सीझन चालू आहे, देव लय बिझी आहे.
बर विचारू का देवा?
चल बोल लवकर. एकदा वारा गेले की पुन्हा सात आठदा फॅन लावा लागते.
बर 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 विचारू का देवा?
बोल बोल बोल. हा लावा इथलाच आहे का?
माझा एक मित्र आहे देवा, देवा गावाच्या बाहेर जायचंय.
लांबचा म्हणते का आपले आपल्या इकडला रेणापूर तालुक्यातला.
<laughs> देवा आपल्या इकडचा एक मित्र आहे, त्याला दारू पिते.
हा बर लावा दारू पितो होय.
हा त्याची दारू कवा सुटेल सांगा बरं.
बर तुझ्या मित्राची दारू सुटल, तुझ्या मित्राची दारू सुटल जवा त्याचा लिव्हर फुटल.
कवा सुटेल, कवा सुटेल? खरंय की देवा? देवा तडाखा येऊन गेला म्हणून काय थंडी वाजली काय म्हणतो?
नाही र, आता शिक तर मोसमला लागली.
हा असं आहे होय. बर देवा, बर बर देवा आणखीन एक कोड विचारू का?
हा सोपं सोपं विचार,
कसं?
सोपं सोपं विचार.
सोपं सोपं. बर बर.
तुझी बी लई जाऊन आणि माझी बी लई जाऊन.
हा एवढी महाराज मंडळी गोळा झाली तर. हा बर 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 विचारू का?
महाराज मंडळी आले ते एवढे राव, दयानंद दयानंद महाराज आले ते, मकरंद पाटील आले ते.
हा विचारू, विचारू का देवा?
चल बोल.
देवा देवा माझ्याकडे एक काळी कोंबडी आहे, ऐकून घ्या की पुढचं ऐकून घ्या.
हा हा लगा वाढदिवसानिमित्त कीर्तन ठेवलेलं का, एवढे चांगले चांगले गायक बोलवले होते, वादक बोलवले होते, आणि कोंबडी म्हणतो हिर.
सांगा की देवा, ऐकून घ्या पुढचं. देवा माझ्याकडे काळी कोंबडी आहे, ती पांढरा अंडा किती ते?
हा बर कोंबडी आहे. हा सोपं सोपं विचार म्हणलं देवाची चेष्टा करतो काय?
बिलकुल नाही देवा, मस्करी करत होत.
हा मस्करी करतोय? मस्करी करायला देव काय तुला उमरग्याच्या पोल्ट्रीत का मला वाटलं का?
सांगा की देवा,
सांगावं लागतंय का?
सांगा की.
साडेतीन मीटर कापडी, चार गड्या घाल, शहाऐंशी लिंबू घे, सत्याऐंशी पोडी कर, अठ्ठ्याऐंशी रंगवत गुलाल घेतो तो बांबू गेला, अटाची लटाक तिथं कटोर बाजन कोंबडीच्या
घेतला, घासल्या, घेतले, केल्या, वत कुठं
गळ्यात बांध, गळ्यात
देवा?
गळ्यात बांध, गळ्यात.
देवा मला सांगा, एवढं सगळं वजन त्या कोंबडीच्या गळ्यात बांधल्यास ती कोंबडी वजन मरून जायची की?
हा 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 जर कोंबडी वजन मेली दयानंद महाराज, कोंबडी जर वजन मेली अंडे घालायचा कुठं प्रश्न आला?
हा गेली. हं हम्म खरं की देवा,
अरे या शिंदाळवाडी नगरीमध्ये माझी पहिलीच फेरी आली. मोठी मोठी ढेंड बाजूने गोळा झाली, पण नवीन कपडा सफेद कपडा खिशाखाली आली. लोक शंभरच्या नोटा बाजूला दाबून चिल्लर टाकू लागली.
हे मात्र शंभर टक्के खरं आहे देवा.
पण पावसानं जरा झटका दाखवला, पण नाही यश. आई राजा बघून घे, आईचा जोगवा
जोगवा जोगवा मागे आईचा
मारोनी हाती बोधाचा वेदरहित
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा. आता तुम्ही म्हणतात हे नक्की भारूडच आहे का? जर भारूड असेल चाललं I miss you. दमन जाऊ हा, लांबून आले तो त्यांनी जरा, त्यांना लांब जायचं जरा बघितलं असतं माझ्याकडे. हा चला, तुम्ही म्हणताल महाराज आम्ही ज्ञानेश्वरी बाळाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही कीर्तन ठेवलं राव, एवढे चांगले चांगले गायक बोलिले, चांगले चांगले वाजवणारे बोलिले, पंचक्रोशीतील महाराज मंडळी बोलली, मित्रमंडळ बोलवलं, सगळे कीर्तनकार मित्रमंडळ सगळे सगळे बोलवले, तुम्ही कोंबडन बोकडच म्हणताय का, हे भारूड आहे का नेमकं काय आहे असं तुमच्या मनात आला असेल प्रश्न. ती शंका दूर करून टाकतो, लक्ष देऊन ऐका. मी काय म्हणलं, लक्ष देऊन ऐकलं तर भारूड कळतं. टू जी गेलं, थ्री जी गेलं, फोर जी गेलं, आता फाईव्ह जी. माझा खजिनिया.
फाईव्ह जी, हा फाईव्ह जीची रेंज ठेवली तर भारूड कळतं. कळालं तर भारूड आहे, नाही तर आंब्याच्या झाडाला कसं बेरोड लागतं तसं जीवाला बेरोड आहे. लक्ष देऊन ऐकलं तर भारूड कळतं. आता ऐका, प्रत्येक माणूस आहे, प्रत्येक जीव आहे. लक्ष देऊन ऐका, प्रत्येक माणूस आहे, प्रत्येक जीव आहे. प्र- प्रत्येक माणसामध्ये तीन गुण असतात, प्रकाराचे तीन.
तीन जन
आणि तुका म्हणे केले जन. प्रत्येक माणसामध्ये तीन गुण असतात, रजगुण, सत्वगुण आणि
तमगुण.
रजगुण, सत्वगुण आणि तमगुण ही तीन गुण असतात. तिन्ही गुणाचे तीन दगड घ्यायचे, लक्ष देऊन ऐका, तिन्ही गुणाचे तीन दगड घ्यायचे, अशी चूल मांडायची, त्यावर अहंकार रूपी तवा ठेवायचा, वासना बायको शेजारीनं शेजारी जाळ घालाय बसवायची. आणि एकनाथ महाराजांनी दोन बोकड कापाय सांगितले, ते म्हणजे कोणते? जे आपल्याला प्रपंचही करू देत नाहीत, जे आपल्याला परमार्थही करू देत नाहीत, जे आपल्याला संसारही करू देत नाहीत. काम, क्रोध, बकरा मारा आणि पुजा रखुमाईच्या आईचा जोगवा मागोनी ठेविला, जावोनी नवस महाद्वारी फेडिला.
मारा वरा.
एका जनार्दनी एकपणे देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. मला आता आवर्जून सांगावं वाटतं, लक्ष देऊन ऐका. हा, आपण प्रत्येक गावोगावी शिवजयंती अगदी जोरात करतो आणि महाराज मंडळीला तारखा त्या पिरियडमध्ये मस्त असतात बरं का, मला तर चांगले असतात बघा, दंड मस्त मस्त. आपल्या इकडं शिवजयंती प्रत्येक गावोगावी शिवजयंती साजरी, काही शिवजयंती अशी साजरी करतात की छत्रपती शिवाजी महाराज की गुटके खाऊन करतात. मला असं वाटतं प्रत्येक गावोगावी शिवजयंती आपण साजरी केली पाहिजे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी राजांच्या विचाराची शिवजयंती आपण साजरी केली पाहिजे. शिवजयंती जरूर साजरी केली पाहिजे, धर्मवीर संभाजी राजांच्या विचाराची शिवजयंती. तेच विचार आम्हाला एकाच व्यक्तीमध्ये दिसून येत आहेत, ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. मला सुंदर असं गीत म्हणावं वाटतं, लक्ष देऊन ऐका. या राष्ट्रध्वजाने अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता, शिवबाची तलवार चक्रवीर उतरला चमकली नसती, तर या भारतात महाराष्ट्र आम्हाला कदापि दिसला नसता. म्हणून मला म्हणावं वाटतं, काशी की कला जाती थी मथुरा में जन्नत होती थी, काशी की कला जाती थी मथुरा में जन्नत होती थी, अगर एक शिवाजी राजा न होता सबकी सुन्नत होती. म्हणून मला म्हणावं वाटतं, शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला, शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवबा जन्मला, शिवबा जन्मला, हर हर महादेव बोला, शिवबा जन्मला, हर हर महादेव बोला.
शुभ जन्मला हर हर महादेव बोला, शुभ जन्मला हर हर महादेव बोला.
ए
शिवनेरी किल्ला पावन झाला,
रामा,
शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ.
दिनाला शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला.
वा रे वा. बोल बोल.
महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शुभ जन्मला, हे शुभ जन्मला हर हर महादेव बोला. शुभ जन्मला हर हर महादेव बोला. हे शुभ जन्मला हर हर महादेव बोला.
जिजामातेने शूरवीराला जन्म पहा दिला.
जिजला जन्म पहा जिजला, जिजला जन्म पहा जिजला.
महाराज माझा शिवबा राजा बालपणी वंदला वंदला.
वंदला बालपणी वंदला, वंदला बालपणी वंदला.
मना मनात साऱ्या जनात, मना मनात साऱ्या जनात आवाज दुमदुमला. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी.
शुभ जन्मला हे शुभ जन्मला हर हर महादेव बोला. शुभ जन्मला हर हर महादेव बोला. शुभ जन्मला हर हर महादेव बोला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी. हर हर
यानंतर सुंदर असं दुसरं भारूड होईल. फ्रेश बसायचं, एकच मिनिटात दुसरं भारूड. हा बरोबर, तुमच्या मनावर. चला, यानंतर दोन मिनिटात लगेच दुसरं भारूड होईल. मावशी फ्रेश बसायचं. हा मस्त बसा. एवढे कलाकार एका ठिकाणी आणणं एवढं जोक नाही आणि सोपं नाही. एवढे पैसे देऊन बी येत नाही ते एवढी एका ठिकाणी. हा म्हणून योगा योगानं आले का ना, गंगा वाहिल्या त्यावर आपला हात धुवून घ्यायचा. फ्रेश बसा, दोन मिनिटात दुसरं भारूड एक सुंदर असं लहरा. विठाला विठाला.
विठ्ठल.